दोघं एकाच गावचे, नाहोऱ्याचे.
बाबा थांबू देऊ नका बाबा, बाबा आकार थांबता का म्हणे. बरोबर बरोबर.
काय म्हणतात काय समजत नाही. हा, साहिल गणेश बरोबर. हा, मंगेश पवार नापूर, मंगेश पवार. हॅलो, हो हो, फोन करतो फोन करतो. सख्खे भाव आहेत का? जेडेस पवार सर सख्खे भाव आहेत. साहिल आणि गणेश नावऱ्याचे सख्खे भाव, पक्के पैलवान,
ए ए
सख्खे भाव पक्के पैलवान, बरोबर ना?
ए बाहेर थांब रे, ए बाहेर थांब, थोडं बाहेर थांब.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विकास पवार विजय. चला, समीर शिंगाडे, शिंगाडवाडी रेड कास्ट्यूम, निवृत्ती जाधव निमोणे ब्ल्यू कास्ट्यूम.
राजेंद्र चौगुले यांच्याकडून पाचशे रुपये बक्षीस.
राजेंद्र चौगुले यांच्याकडून कुणाला?
विकास पवार.
विकास पवारांना पाचशे रुपये. हे घ्या राजेंद्र चौगुले, धन्यवाद. चला लवकर, समीर शिंगाडे रेड कास्ट्यूम पहिला अपकार, निवृत्ती जाधव निमोणे ब्ल्यू कास्ट्यूम पहिला अपकार. दुसरा अपकार समीर चिंगाडे रेड कास्ट्यूम निवृत्ती जाधव. अगोदर चौऱ्याहत्तर किलो सगळा गट अनाउन्समेंट केला होता, तरी पैलवान लवकर येत नाहीत. पंधरा वीस मिनिटापूर्वी सगळा गट अनाउन्समेंट केलेला. समीर शिंगाडे पुढचे तयार राहा. सार्थक इंदलकर वडगाव रासाई रेड कास्ट्यूम, प्रणव गवळी मांडवगण ब्ल्यू कास्ट्यूम. मॅट जवळ थांबा, कार्यक्रम भरपूर आहे अजून, आटोक्यात आणायचंय. आणि बरं हे बघितलं का, हे जे असं आहे ना अक्षर बारीक, डोळे दुखायचं नाही ना, आकडे चुकत्यात पुढं नाही केलं तर. आतला आकडे कुठलं काय समज. आता हे का हे जवळ जवळ नाव आहे, कधी कधी अरे हे नाही कुस्ती असं लक्ष देत नाही, लय बारीक बघावं लागतंय. <laughs> एक शक एक शगडा वा, अजूनही लोक पहा. हो, हा हो, आता ही चालू आहे. एक दोन तीन चार या कुस्त्या. एक दोन तीन चार पाच सहा या सहा कुस्त्या. हा काय? सार्थक इंदलकर रेड कास्ट्यूम पहिला पुकार. प्रणव गवळी ब्ल्यू कास्ट्यूम पहिला पुकार. पटकन या पैलवान. सार्थक इंदलकर हातवरती करा. प्रणव गवळी मांडवगण शबास. तगडी कुस्ती एक. पोरं पहा. सागर चौगुले मांडवगण रेड कास्ट्यूम मध्ये तयार राहा. रोहन पवार शिरोर ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये तयार राहा. Yes Kolpe Mandavgan red costume. Aditya Dasgude blue costume. Sarke बंधूंच्यातच चालू आहे कुस्ती. मुलींचा ना? नाही नाही, मुलींचा एक बी नाही होणार. हा, उद्या सकाळी बावन्न किलोचं सांगू शकत नाही. थांब. हा, सख्खे चुलत भाव आहेत. सख्खे भाव पक्के पैलवान, बरोबर का नाही? हो हो वा आहेत पोरं. अशांनाच पैलू पाडावे लागतात. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्ट्यूम प्रव प्रणव गवळी मांडवगणचे पैलवान विजयी. चला सागर.